बिग बॉस मध्ये मी गेलो असतो.
अहो ऐका, आमचे भाऊजी ना स- निखिलाला
भाऊ सूरज भावा, तू एक एक काम भारी करतो, एक शर्टात बुक्की घेऊन फिरतो. त्या शर्टातली बुक्की लय भारी आहे.
ही खाती.
निकी कोण आहे तिच्यात? निकी नाही कोणी.
वहिनी निकिताची वहिनी.
हा वहिनी. नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आज आम्ही मस्तपैकी आहे ना, तू मस्त तर आहेस ग, पण यांना विचारतोय ना मी आपल्या परिवाराला, तू ही कुठून पण येते मध्ये, मी पण मस्त आहे.
मी पण मस्त आहे. हॅपी
हा
ओ
बर्थडे.
हा
चला नाश्ता करायला.
आज तर सगळ्यांना मला हे सांगायचं आहे का आज माझा नवरोबाचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे टू you टाळा.
नाही हो, असं काही नाही आहे, असं अजिबात नाही आहे.
हॅपी बर्थडे
मम्मी, माझा बर्थडे किती तारखेला तुला माहित नाही का?
आज बर्थडे आहे यांचा. किती चार तारखेला ना?
हा, एकतीस तारखेला येतो, एकतीस
अरे देवा, विसरलेच होते.
हे ह्या महिन्यात एकतीस ऑगस्टला माझा बर्थडे बर्थडे आहे.
आणि भूमी काहीतरी मोठं गिफ्ट देणार आहे भाऊजींना. सगळ्यांना आतुरता आहे, भूमी काय गिफ्ट देणार आहे.
मी काहीच गिफ्ट नाही देणार आहे.
गाडी
येडी बिडी आहे का काय?
काय गा
गाडी बिडी देईन ना, गाडी खेळण्यातली. मी कुठून देऊ गाडी?
भूमी नाही, भूमी म्हणली माझ्याकडे पैसे नसले तरी चालेल, पण मी माझी किडनी विकून पैसे देणार आहे.
मला आहे ना तुम्हाला सांगाय
काय म्हणले वहिनी?
माझ्याकडे पैसे नसले तरी चालेल, पण मी किडनी विकून पैसे देणार आहे आणि त्यांना पाहिजे ते त्यांचं स्वप्न पूर्ण करणार आहे.
बाबा,
एवढं मोठं स्वप्न भूमी
आजपासून एकतीस तारखेपर्यंत मी ऋतू त्यांच्या तोंडाला चिकट टेप बांधणार आहे.
काय?
त्या काही बोलतात ते. ते काय मी कुठून देऊ? आणि तुमचं काय काल ह्यांचं काल परवापासून भूमी मला तू गाडी देशील.
लय भारी गिफ्ट आहे, मला माहिती आहे ती मला काय बोललेले.
हम्म
आमच्या दोघींचं डिस्कशन चालू आहे.
पण भूमे
अजून काहीच डिस्कशन झालेलं नाहीये. या उगाच आस लावून देतात ते तुम्हाला बर का.
गाडी कोणती गाडी?
गाडी बिडी काही नाही.
फॉर्च्युनर?
नाही बाबा, माझ्या मी माझ्या दोन्ही किडन्या विकल्या ना,
तरी फॉर्च्युनर नाही नाही
अ, नाही, भूमी आहे ना टॉप लेवलचं गिफ्ट देणार आहे, मला माहिती आहे.
म्हणजे टॉप लेवलची फॉर्च्युनर
अ, सोनं बिनं काहीतरी करण बिचारी.
मग चार तोळ्याची चैन, एक तोळ्याचं ब्रेसलेट,
पाहिलं.
दोन तोळ्याची अंगठी
अंगठी एक
हा
का बाळ्या करण दोन चार तोळ्याच्या. कान खालीच आले पाहिजे, कान खालीच आले पाहिजे.
दोन हा नको नको बाई, एवढं सोनं बिनं काही नाही.
आणि अ, नथनी करण मी तुम्हाला.
सोन्याची टिकली करण.
हा आहे ना.
हा, सोन्याचा कडा राहिला ना राव.
अरे यार शिट कडा.
कडा कर.
पण त्या नथनीचं बितनीचं कसं काय आलं याच्यामध्ये? पाहिलं ना वहिनी अशीच हे करते मला.
असं तुम्ही अधून मधून साडी घालताना त्यासाठी.
भूमी नको बाई, काही नको घेऊन देऊ मला बस. काय तुझं प्रेम आहे तेवढंच लय झालं राव.
भूमीनी आताच गिफ्ट देण्याचं ठरवलेलं आहे.
घे प्रे-
भूमीनी ह्याच्या अगोदरच घेऊन ठेवलेला सोन्याचा कडा. तर भूमी पटकन मस्त असं गिफ्ट दे त्यांना.
पाहिलं का?
डोळे बंद करा.
Happy birthday
हे काय केलंय? असं करायचं असतं हे काय?
हम्म.
असा कसा घालू कडा?
मग कसा
नीट असं ठेवा, असं असं करा असं. हा. डोळे बंद करा ना.
केले?
कुठं गेले? खले.
हम्म.
happy birthday to you happy टान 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 टडान टान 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 ढान टडान टान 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 टान.
Slow motion.
किती बामटे पाहिले की पाहिलं ना?
नवऱ्याचा फोन आला तुमचा.
अरे
अरे अरे अरे, आता कसं, आता कसं,
अयो
हॅलो,
आता सगळं विसरल्या मॅडम, आता सगळं गेलं
हा बोला ना.
हा अहो कशा आहात तुम्ही?
पाण्यात. अहो
म्हणजे तिकडे गेले का?
हा हा, तिकडेच गेले. अगं बाई, हा का?
विनायक भाऊचा फोन आलेला आहे.
दाजी चष्मा सांभाळा, बाकी काही नाही.
हा हा आ, ए शांत बस ना.
तर मग अशी मस्करी करते पाहिलं नाही.
आ, मी रात्री तुम्हाला फोन करत होते पण नेटवर्कच नव्हतं.
दाजी चष्मा सांभाळा.
शांत बस.
हा जाऊ द्या वहिनी, तिकडे जाऊन बोला. वहिनी तिकडे जाऊन बोला मस्त पैकी. तर मित्रांनो पाहिलं नाही, भूमी आहे ना लय त्रास देत असते माहिती आहे.
हो झालं का चपात्या?
मला सगळे देते म्हणून.
हा हा
हा
ओ आंघोळ पारुशे भाऊजी बघा, हे पारुशे
हा हा हा
हा पाहिलं, आंघोळ नाही करत, काय नाही करत.
भाऊजी चार दिवस झाले आंघोळ नाही केली या भाऊजींनी.
तर मित्रांनो को आद्या आद्या एक तुला प्रश्न विचारतोय.
झालं का?
बिग बॉस पाहत्यात ना तुम्ही सगळे? तर मराठी बिग बॉस बरं का हो, हिंदी बिग बॉस नाही, मराठी बिग बॉस. आद्या तुझ्या सगळ्यात आवडतं व्यक्ती कोण आहे?
सूरज दादा आणि डीपी दादा.
अजून? हां भूमी, तुझा सगळ्यात आवडतं व्यक्ती कोण?
माझे पण ते दोघेच आहेत.
हां मग भांडणं कोण करतं जास्त घरात?
हम्म. सगळेच करतात.
नाही नाही, पण जास्त भांडणं कोण करतं आद्या?
ती दबड नाकीची
तुम्ही करत
हा कोण आद्या बोल तू.
बाबर होते दबड नाकीची निखिल
हा ई सूरज तू शांत बस.
नाही नाही
कसं?
आणि ती जान्हवी.
बाई.
पण तुम्हाला जास्त काय जास्त राग कोण राग कोणाच होता आद्या?
ऑफकोर्स तिचाच येतो.
आहे ना?
हम्म.
आणि तिचा चमचा कोण आहे?
तो आरबाज आरबाज.
आ तर मित्रांनो खरं म्हणजे काय माहिती आहे का, मला माहीत नव्हतं बिग बॉसचं चालू होतं त्यावेळेस. म्हणजे कधी ॲडमिशन बिडमिशन करायचे ना, हे मला हे मला खरंच माहीत नव्हतं, शपथ माहीत नव्हतं.
ऍडमिशन
नाही तर बिग बॉसमध्ये मी गेलो असतो, बिग बॉसमध्ये मी गेलो असतो.
नाही नाही, आमचे स- आदित्य भाऊजी ना, अहो ऐका, आमचे भाऊजी ना स- निखिलाला सपोर्ट करतात आहे.
नाही हो, नाही हो,
नाही भाऊजी म्हटले ती ढबड नाक्याची.
अ बघा तिची ऍक्टिंग पण येते बघा मग किती.
नाही नाही, आदित्य कसला सपोर्ट करणार? आदित्य सूरज, हा आता बुक्की टेंगुळ कसा?
नाही, ते नाही आपल्याला.
हा हे एस क्यू आर को झडको बुक्की टेंगुळ निके, तू माझ्या नादी लागू नको.
तो पूर्ण असा बाहेर हालीचो, अंग हालीचो.
हा पूर्ण अंग आले तो. आणि भाऊ सूरज भावा, तू एक एक काम भारी करतो, एक शर्टात बुक्की घेऊन फिरतो, त्या शर्टातली बुक्की लय भारी आहे.
ही खातीये, अख्खीकडं घाण करू राहिली.
आणि
इथं बस, खा तिथं.
आणि तुला आमच्या फॅमिलीकडून पूर्णपणे सपोर्ट आहे सूरज दादा आणि डीपी दादा. एकदम राडा केला पाहिजे तुम्ही दोघांनी. आपले माणसंच ट्रॉफी घेऊन येणार रे याय, मराठी माणूस घे. तुम्ही तुला काय वाटतं?
बरोबर आहे, आपलीच माणसं ट्रॉफी घेऊन येणार आहे आणि मला गॅरंटी आहे दोघांपैकी कोणतरी ट्रॉफी घेऊन येणार आहे.
हा म्हणजे कोणी पण असू,
अले वा वा वा.
ईश.
पण अगं अजून एक जण राहिली ना, ती अंकिता ताई.
अंकिता ताई.
हा, अंकिता ताई पण, त्या पण, त्यांना पण आपला फुल सपोर्ट आहे.
हा मग वहिनी, पण समजा तुम्ही बिग बॉसमध्ये असते, निकी तुम्हाला एवढं बोलले असते, तुम्ही काय केलं असतं?
हम्म.
रडत बसल्या.
आपल्याला सहनच होत नाही बाबा कोण काय बोलल्यावर. मी रडत, ही भूमीनी बुक्कीत टेंगूळ काढला असतं तिच्या.
मी काय केलं असतं सांगू का?
हा
भूमी वहिनी बोललो दाल भात काय
मी असे <laughs> डाळ भात काय म्हणले असते आम्ही पहिले म्हणले असते जा जाऊन डाळ भात काय, मग नंतर ते मला बोलायला आले असते ना, मी पिन घेतली असती, तिचे सगळे होटाचे फुगे फोडून टाकले असते.
हा <laughs>
कशाला पहिली सुई घालून इंजेक्शन मारती.
हा तर मित्रांनो, मी काल तुम्हाला म्हणलं होतं ना, पण मला बिग बॉसमध्ये का नाही जाऊन दिलं? मला पण बिग बॉसमध्ये जायचं होतं, पण या भूमीने नको जायला लावलं मला.
ऑफर तरी आली होती का?
तेच ना.
ऑफर मला मेल पडला होता. हा तुम्हाला काय माहिती, मला मेल पडला होता.
मला पण पडलं होता मेल.
हा पण भूमे तू सांग, भांडणं करायच्या बाबतीत कसं आहे मी?
काय अंग करायचा
भूमे मी भांडणं करायच्या बाबतीत कसं आहे सांग.
एकदम छान आहे.
एकदम चवच घालून टाकते.
तुम्हाला बोलता नाही येत, पण तुम्ही लगेच हात उचलून रिकामे झाले असते पहिल्याच राऊंड मध्ये बाहेर.
हो ना, पहिल्या एलिमिनेशन मध्ये संदीप वाघचौरे यांना एलिमिनेट
नाही नाही, हात नसता उचलला मी, माहिती आहे का? आता कालचाच विषय होता, तो सूरज बिचारा कचरा टाकायला गेला होता.
डायरेक्ट निकी डाय निकीला हेड, तुला कळत नाही का, डायरेक्ट लाल.
तसं नाही असं केलं असतं मी. हा भूमे, आहे की नाही? मी पेतो स्टिंग होतो चिंग.
नाही, ते सगळे सूरजचे डायलॉग असते, तुम्ही काय मारला असता डायलॉग?
मी काय मारला असतं माहिती आहे का?
जा जाऊन डाळ भात खाय.
पहिली गोष्ट डाळ भात नाही ग, डाळ भातचं नाही, घनश्याम घनश्यामला मारला असता बघ डायलॉग मी, कारण की तो डबल ढोलक आहे, म्हणजे इकडचं तिकडं करतो.
ढोलकी.
आता आदित्य ना, आदित्य समजा घनश्याम आहे, आदित्यला काय सांगितलं ना, आदित्य इकडून उठून डायरेक्ट जाऊन कोणाला सांगेन पहिले?
आदित्य घनश्याम.
निकीला.
निकी कोण आहे तिच्यात? निकी नाही कोणी, हा वहिनी.
वहिनी त्याची, निकी त्याची वहिनी.
हा याच्यात पहिले वहिनीला सांगन, मग त्यानंतरून परत त्या वहिनीपासून उठन, मग भूमीला सांगन, मग भूमीपासून उठाला का मायापाशी येईन, मग मी त्याला म्हणून ए डोक्यात कचरा आहे का तुझ्या, ए गांच्या, असं. म्हणजे बघितलं ना तुम्ही बिग बॉस. आणि यात काही डोक्यात बिक्यात आणायचं नाही, काही राग बीक मानून घेऊ नका, जे खरं आहे ते खरं आहे. हा खोटं बोलत नाही आम्ही. काय का भूमी, भूमी खोटं बोलन पण मी नाही बोलणार, खरं आहे ना?
मी नाही खोटं बोलत.
हा.
मी नाही खोटं बोलत. हे भाऊजी खोटं बोलत्या.
असं कोण?
आंघोळ नाही केली चार दिवस तरी म्हणत्या केली केली.
<laughs> आता
तरी नुसतं आंघोळ केलं तरी बरं दिसतं.
तर चला मित्रांनो, आपला सपोर्ट.
काय अगो बाई बाई.
अय शांत बसा. यांचं बघा, पाहिले की निकी? आमच्या घरात एक निकी आहे, आमच्या घरात एक निकी आहे बघा.
ही ती जान्हवी आहे.
हा हा
माझा मोबाईल दे, माझा मोबाईल दे.
अं, तर चला मित्रांनो, आता आम्ही आवरून बिवरून घेतो, पण एक ध्यानात ठेवा, परत एकदा ध्यानात ठेवा, सगळ्यात जास्त सपोर्ट आहे सूरज चव्हाण, डीपी दादा आणि अंकिता ताई.
शोभनी कशी करते ते बघतेच.
ह्या तिघांना आमचा पूर्णपणे सपोर्ट आहे. आमच्या घरात जेवढे पण वोटिंग आहे तेवढे आम्ही देऊन टाकणार आणि सगळ्यात जास्त सपोर्ट
आणि माहिती आहे, एकदम असं मनातून वाटतं या तिघांपैकी एक कोणीतरी ट्रॉफी नक्कीच आणू शकत.
तिघांपैकी एक कोणती ट्रॉफी आणणार आहे, कोणी आणू द्या,
नक्की नक्की.
आणि एक वर्षाताईंना पण आमचा सपोर्ट आहे.
तिघांपैकी फक्त.
हा, वर्षाताईंना पण सपोर्ट आहे.
वर्षाताईंना पण सपोर्ट आहे. हा एक नंबर भावा, सगळ्यांना सपोर्ट आहे आपल्याला, फक्त आपल्या तीन चार जणांना फक्त, बाकी कोणाला नाही, अजिबात नाही, बाकी नाही. हा
बाकी नाहीच, आपल्या ह्याच्यामध्येच नाही बसत.
डीपी दादा, अंकिता ताई, सूरज दादा, वर्षा ताई, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. वोटिंग लाईन मध्ये चला, तुम्ही बाहेर येणारच नाही.
वोटिंग तर
वोटिंग म्हणजे वोटिंगच्या वेळेस आलं ना, हा बघा मी तुम्हाला एक सांगतो, वोटिंगला कोणी येऊ चौघांपैकी मी सगळ्यांना वोटिंग करणार, कारण की सगळे आपलेच माणसं आहे ना.
हा, पुढच्या आठवड्यात पडल ना नॉमिनेशन.
हा मग करणार नाही मी. आणि बुक्की टेंगुळ सूरज दादा भाऊ तुला काही हो, आणि डीपी दादा तुम्हाला काही हो, मी वोटिंग करणारच. तुम्ही किती वेळा नॉमिनेट झाले तरी मी वोटिंग करणार. तुम्ही पण करणार ना सगळे?
हो, आम्ही पण करणार.
हो, आमच्या घरातले सात मत तुम्हालाच असणार आहे कायम.
सात मत अजून आपल्या युट्यूब फॅमिलीचे,
हा, युट्यूब फॅमिलीचे पण.
इन्स्टा फॅमिलीचे पण तुम्हालाच असतील. तर चला मित्रांनो, आता याला ज्याला जेवायला देणार नाही कोणीच, माहिती ना मला.
म्हणून चमचा हातात घेऊन बसलेत तरीचे.
हा चमचा हातात घेऊन बसलेला आहे. तर चला.
त्यांना वाटी पाहिजे नाही, वाटीची वाट बघते.
<laughs>
तुम्हाला माहिती.
मी उठू का ती येईन खाली, मी उठू का ती येईन खाली, का ह्या दोन महिन्या देतील मला.
हम्म. तर चला मित्रांनो, आता मी पण आवरून घेतो. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायचा अजिबात विसरू नका. चला तर मग बाय. चला बाय करा.
बाय.
बाय.
बाय.